शेतकरी तुरीमुळे कसा मेटाकुटीला आला याच्या बातम्या आपण रोज बघतो, वाचतो. पण आता ज्या फळबागेकडे शेतकऱ्यांच्या आशा होत्या त्याही संपल्यात, कारण मोसंबीला फक्त 5 ते 10 रुपये प्रति किलो भाव मिळतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या समोर पैसा कसा उभा करायचा हा प्रश्न निर्माण झालाय. पाहूयात IBN लोकमतचा हा विशेष रिपोर्ट.
कृष्णा पवार हा Aurangabad तालुक्यातल्या पिंपरी राजा गावचा तरुण शेतकरी. पाऊस चांगला झाल्यानं त्याने 2 एकरावर चांगली तूर पिकवली. 8 क्विंटल तूर सरकारनं खरेदी करायला नकार दिला. कृष्णाला वाटलं तुरीतून नाही तर मोसंबीतून चांगले पैसे मिळतील. मात्र त्याच्या दुर्दैवाचा फेरा संपता संपेना. त्यानं मोठ्या आशेनं मोसंबी बाजारात नेली आणि मोसंबीला मिळाला केवळ 5 रुपये प्रति किलो दर. या पैशात लागवड सोडा पण प्रवास खर्चही निघत नाहीये आणि मोसंबी परत आणणंही परवडणारं नव्हतं आणि त्यामुळे कृष्णानं मोसंबी फेकून दिली.
हराशीमध्ये बोली चालू झाली, 1 रुपया, 2 रुपये, 3 रुपये असं करून किलोचा भाव 4 रुपये आला. ते म्हणे द्यायची का? मी म्हणलं 25, 30, 20 रुपये, 15 रुपये असं तरी भाव मला वाटलं होतं की 15च्या वर तरी का अशी इच्छा होती 15 ते 20 रुपये, पण 4 रुपये किलो ना मागितली. मग मी म्हणलं बाबा नाही, आपण दुसऱ्या हराशीमध्ये देऊन टाकू.
कृष्णा पवार आणि त्याची पत्नी मीना दोघेही शेतीत राबतात. तूर आणि मोसंबीतून पैसे हाती लागले नाहीत आणि त्यामुळे 2 मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न त्यांच्या समोर आ वासून उभा आहे. ही कथा फक्त एकट्या कृष्णा पवारची नाहीये, तर राज्यातल्या बहुतांश शेतकऱ्यांची अवस्था अशीच आहे.
मोसंबीला एक तर मार्केटमध्ये मागणी नाही आहे आणि भाव पण नाही आहे. त्यामुळं आम्ही ज्यावेळेस विक्रीला आणतो त्यावेळेस व्यापारी एक तर घेत नाही, घेतले तर खूप कमी भावात घेतात आणि त्यांना पुढं पाठवायला या रेटमध्ये परवडत नाही. पुढं मागणी कमी असल्यामुळं त्यांचा बी एक नुकसान होत होतं, त्यामुळं ते काही एवढे हे रिस्क घेत नाही, त्यामुळं माल खराब होतो आणि ते फेकला जातो.
आता शेतकऱ्यांना मोसंबीकडून अपेक्षा होती, मोसंबी ही आता 4 ते 5 रुपये किलोनी विकायला लागलेली आहे. त्यामुळे शेतकरी बाजारातच मोसंबी सोडून येतोय, कारण त्याला ती मोसंबी परत आणण्याचा खर्चही परवडणार नाही. कोरडवाहू शेतकरी आधी उद्ध्वस्त झाला होता, मात्र आता बागायतदार शेतकरी कृष्णा पवार सारखा अडचणीत सापडला.
निसर्गानं साथ दिली, तूर चांगली पिकली, मात्र सरकारनं दगा दिला. मोसंबी चांगली आली, मात्र बाजार भावानं दगा दिला. या सगळ्यात बळीराजाच्या समोर असलेल्या समस्यांचा डोंगर मात्र तीळ मात्रही कमी झालेला नाहीये.
4 रुपये 5 रुपये किलो विकणार आहे.
जालन्याहून सुबोध जाधवसह सिद्धार्थ गोदाम, ibnlokmat, Aurangabad.